तर मराठी चित्रपटसृष्टीतल्या प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात झी चित्र गौरवचं एक स्पेशल मेन्शन आहे, असं म्हणूया, स्पेशल स्थान आहे. मुंबई पोलिसांसाठी का परफॉर्मन्स करायला मिळाला, तो खूप साऱ्या आठवणी आहेत आणि अं, त्या मुमेंट आहेत. आणि ह्या झी गौरवमध्ये पण ह्या झी चित्रगौरवमध्ये पण काहीतरी इंटरेस्टिंग करतो. शाबासकी खूप मोठी असते आणि त्याची त्याची अं, म्हणजे त्याची ट्रॉफीपासूनच वेगळेपण आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. झी चित्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस आपल्या भेटीला आला आहे. पंचवीसावं वर्ष हे असणार आहे आणि या पंचवीसाव्या वर्षामध्ये अ, मित्र बोलेन की मराठीतलं ना स्टायलिस्ट आयकॉन असं बोलायला काहीच हरकत नाही. अभिनयामधून तर तो आपल्या सगळ्यांना भुरळ पाडत असतो, पण त्यातल्या त्या त्याच्यामध्ये जी स्टाईल आयकॉन आहे ती सुद्धा आपल्या सगळ्यांना प्रेक्षकांना प्रेमात पाडते. माझ्यासोबत सिद्धू दादा आहे. सगळ्यात आधी डॅशिंग दिसतोय, डॅपर म्हणजे बोलतात ना की अ, झी गौरवची जी सोन्याची ट्रॉफी असते ना, ती सोन्याची झळाळी दिसते तुझ्या कपड्यांवर पूर्णपणे.
हां, thank you यार, thank you यार.
काय सांगशील एकंदरीत? दा- दरवर्षीचा तुझा लुक ना खूप डिफरंट असतो. गेल्या वर्षाचा लुक सुद्धा खरंच खूप भारी होता. काय सांगशील एकंदरीत लुक बद्दल?
नाही, खूप मस्त वाटतं, कारण झी चित्रगौरवचं पंचवीसावं वर्ष आहे आणि प्रत्येक कलाकाराच्या प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात, म्हणजे ज्याला नॉमिनेशन मिळालं, ज्याला अवॉर्ड मिळाला नाही, तर मराठी चित्रपटसृष्टीतल्या प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात झी चित्रगौरवचं एक स्पेशल मेन्शन आहे, असं म्हणूया, स्पेशल स्थान आहे.
बरोबर,
त्यामुळे हा सोहळा तसाच अं, काय म्हणूया, उत्साहाने सेलिब्रेट करावा लागतो. आणि मी मगाशी म्हटल्याबरोबर रौप्य महोत्सव असलं तरी एक वेगळा सुवर्ण काळ आहे प्रत्येकाच्या आयुष्यातला.
नक्कीच. बरोबर, बरोबर आहे.
त्यामुळे कुठेतरी एक छोटंसं सोन्याची झळाई असावी असं एक स्टायलिंग आमच्या सायली पांगरेनी केलं आहे. बरं वाटतंय. आणि प्रत्येक वेळेला गेली पंचवीस वर्ष या सोहळ्याचा भाग आहे मी. अं, पंचवीस वर्ष या सोहळ्याशी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जोडला गेलो आहे.
जोडला गेलाय.
खूप मुवमेंट्स आहेत. मराठी पाऊल पडते पुढे हा पुरस्कार मिळाला आहे, सपोर्टिंग ॲक्टरसाठी मिळाला आहे, लक्षवेधी अभिनेता मिळाला आहे, महाराष्ट्र भूषण, पद्मश्री अं, अशोक सराफ सरांसाठी वेगळा परफॉर्मन्स करायचा मिळाला आहे, मुंबई पोलिसांसाठी का परफॉर्मन्स करायला मिळाला.
बरोबर, बरोबर. हो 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 अगदीच.
तो खूप साऱ्या आठवणी आहेत आणि अं, त्या मुमेंट आहेत. आणि ह्या झी गौरवमध्ये पण ह्या झी चित्रगौरवमध्ये पण काहीतरी इंटरेस्टिंग करतो.
नक्कीच. मला तर मला आठवते की जेव्हा आपला अल्फा गौरव होता ना, तेव्हापासून मी बघत आलो. आधी अल्फा होता आपला, नंतर मग आता झी आलाय. किती ब्लेस्ड वाटतंय की मी अशा इंडस्ट्रीमध्ये आहे ज्या इंडस्ट्रीमध्ये खरंच खूप सुंदर सुंदर चित्रपट आले आणि पंचवीस वर्ष ही इंडस्ट्री खूप चांगल्या होते तग धरून आहे.
मी मराठी इंडस्ट्रीचा शंभर वर्षांचा इतिहास आहे, पण अं, झी चित्रगौरवचे पंचवीस वर्ष ही प्रत्येक मुलासाठी, म्हणजे इथे येणारा माझ्यानंतर प्रत्येक कलाकाराला तुम्ही विचारा, कारण एकांकिका स्पर्धेचा प्लॅटफॉर्म ते सिनेमापर्यंतचा प्रवास, त्याची त्याची शाबासकी म्हणजे जी चित्रगौरव, जी नाट्यगौरव दोन्ही शाबासकी खूप मोठी असते आणि त्याची त्याची अं, म्हणजे त्याची ट्रॉफीपासूनच वेगळेपण आहे.
बरोबर,
म्हणजे नॉमिनेशनची ट्रॉफी मिळते, अवॉर्डची ट्रॉफी मिळते.
बरोबर आहे. क्या बात- हे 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 मला पहिल्यांदा कळलं की नॉमिनेशनची सुद्धा ट्रॉफी असते.
हां, नाही नाही, नॉमिने ह्या सिने ह्या जी चित्रगौरवची खासियत आहे, नॉमिनेशन मिळाल्यानंतर सुद्धा ट्रॉफी मिळते, तर ती गंमत वेगळी आहे.
क्या बात आहे. नक्कीच,
तर हा खूप स्पेशल सोहळा आहे प्रत्येकासाठी आणि माझ्यासाठी.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी थांबतो. सोहळा सुरू झालाय, सोहळा सुद्धा एन्जॉय करायचा आहे. सोन्यासारखा माणूस आपल्यासोबत आहे, खरंच खूप भारी वाटतंय.
दोन हजार पंचवीस मधले नवीन प्रोजेक्ट काही रिव्हील करावे ना?
हो, खूप सारे आहेत.
येस,
म्हणजे साडेमाडे तीन दोन येतोय, एरेर पैसा तीन येतोय, अ, ब- म्हणजे आता काय कि- किती म्हणजे नाही काय अमेझ- म्हणजे ब- नागराज मंजुळे सरांबरोबरची एक ती सिरीज, वेब सिरीज येते.
बरोबर. हिंदीमध्ये सुद्धा खूप काही आहेत जे आम्हाला कळायला आहे.
छान छान कामं चालली आहेत आणि बरं वाटतं.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी थांबतो, सोहळा सुद्धा एन्जॉय कर आणि खरंच खूप सुंदर दिसतोय आणि असंच डॅपर आम्हाला पुढे सुद्धा दिसत राहणार.
Thank you बाबा, thank you.
Yes.